बाईल म्हणे घर मरता तरी बरे दास मेले घर
जाणार नाही जवळ. जवळ घेऊन
कन्या आश्रम
सोडून या.
बोल जवळ घेऊन.
बिचलिया या गावात आम्ही आदिवासी भागातील मुलांसाठी वही वाटण्याचा उपक्रम गाजवत आहे.
एअर कंडिशन बंगला बांधला तू याच्यामध्ये भोगतोय तर उठायला लागला जा तू मेला तरी चालेल. स्वतःची पत्नी तिच्याकरता
कुमारी कन्या.
कुमा कुमारिकांना.
रात्रंदिवस आम्ही हाडांचे काढा रक्ताचं पाणी केलं.
आता ते बघ.
बाईल म्हणे घर घर म्हणजे म्हातारा आणि बाईल म्हणजे पत्नी.
हा. आता तू दहा दहा मुलींना लाव तू आणि तू दे आधी.
ती म्हणते हा मेला तरी चालेल. सांगा बघू किती संतांचं प्रेम आहे आपल्यावर हा?
हाँ दस दस लड़की को ये देगी. फिर दस लड़की को ये देगी.
केलं आपल्यावर कोणी एवढं प्रेम?
फिर दस लड़की को मैं दूंगी.
आपल्या मुलांनी कधी प्रेम केलं? या मुलाकरता आपण काय काय नाही केलं काय काय नाही केलं सांगा ना.
चा चाळीस आहेत मुली चाळीस.
मुलांकरता प्रॉपर्टी जमवण्याकरता. काय काय करतो आपण मुलांकरता?
चाळीस आहे ना?
पण सांगा संत त्यांना म्हणावं.
चाळीस आहेत. मग सात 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 असं घ्या.
जे रंजले गांजले
काढ व्हिडिओ.
रहने दो रहने दो.
त्याची माई जो आपुले तोची साधू
हा हा दे.
हिला मागे ठेवायला पाहिजे होतं.
ओळखावा तेथे देवती जाणावा.
ये पीछे वाली दिखती नहीं है.
देऊ का?
दया करणे जे पुत्रासी तेची दासा
तू इधर आजा.
जाते जाओ बेटा जाते जाओ जाते जाओ.
आणि दासी.
गुस्सा हो गया भैया.
सांगा जे स्वतःच्या मुलावर जेवढं प्रेम करतात ते दासावर आणि दासीवर. घरामध्ये काम करणाऱ्या लोकांवर सुद्धा तो तेवढंच प्रेम करतो.
नर्मदे हर बोलते जाओ.
नर्मदे हर.
त्यांना साधू म्हणावे. म्हणून आपल्या गुरुवर्यांचं अंतकरण कसं आहे हो आम्हाला कळत नाही.
नर्मदे हर.
खरंच मला असं वाटतं कधी कधी आईचं ज्या वेळेला पार्ट घेतलं जातं तेव्हा आईला कोणच किंमत देत नाही.
बोला रे. नर्मदे हर. हा आता तू वाट.
व्यवहारामध्ये पहा मी माझ्या मुलांना म्हणत असते सारखं त्यांच्या पाठीमागं लागतच असते.
तू दे आता.
अरे असं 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 काहीतरी बोलतच असते पण आईची किंमत कळते का हो?
नर्मदे हर.
कळते का? नाही कळत. तसं भगवान परमात्मा स्वतः अवतीर्ण झाले आईचं रूप घेऊन आले.
नर्मदे हर. नर्मदे हर.
या सिरियलमध्ये या नाटकामध्ये या पिक्चरमध्ये त्यांचा जो रोल आहे तो आईचा आहे.
किती झाले तीन ना? कोण इनको ले लूं?
पण तेवढी आम्हाला किंमत आईची वाटत नाही.
नर्मदे बोलो नर्मदे हर.
म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं पुन्हा पुन्हा सांगावं. अरे पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा आम्हाला वाटतं हे आमचे दादा गुरुजी
टीका नहीं लगाओ.
नर्मदे हर.
म्हणतच असतात. पण आम्हालाही मागं पुढं चालत असताना ऐकायला मिळतं
टीका लगवा ले.
टीका लगा लो बेटा.
की काय चालतं काय नाही. आम्ही कोणाला प्रत्युत्तर करत नाही आमचा अधिकारही नाही.
हो गया सात. नर्मदे टीका लगवाते जाओ टीका
आपल्या गुरुवर्यांचा अधिकार आहे.
ज्यांना ए
लगवाते जाओ.
पण आपण राहिलेले दिवस खरंच मला तर जास्त वैयक्तिक माझं सांगते एवढं भाग्य आहे.
तू कुंकू लाव ना आधी. आधी कुंकू लाव ना. ज्यांना कुंकू लावलं ना त्यांना दे.
हर.
म्हणून त्यांना अंतकरण असं विशाल असणारे आपल्याला आई मिळाली.
कुंकू लावलेल्या मुलींना दे.
बरं सहज नाही बरं मिळाली. आपल्या आई
आता तू जा मी
हिला
वडिलांच्या पुण्याईनं मिळाली.
धरते.
लावा हिला.
आपल्याला गुरुवर्य सांगतात
हिला लावा.
हं.
की अरे तुम्हाला ही प्रदर्शना मिळाली परिक्रमा तुमच्या भाग्यानं नाहीये.
जातो आता. जा ना.
सरांची सुद्धा तुमच्यावर कृपा आहे.
कमल तू आता ये इकडे हिला जाऊ दे.
भगवंताची सुद्धा कृपा आहे. गुरुवर्यांची सुद्धा कृपा आहे. आणि एवढं असून स्वतःच्या आत्मकृपा व्हावी लागते.
लेना बेटा.
तेव्हा कुठंतरी आम्ही साफल्यामध्ये येतो. नाही तर येऊ शकत नाही.
लाईन में
ज्यांच्यावर हे सगळं जर मिळून आत्मकृपा नसेल तो कोरडाच राहतो.
नर्मदे हर. इधर
त्याला काही उपयोग नाही.
तिकडे इकडे इधर इधर हा
खड़े हो जाओ.
कोणी जरी आलं तरी
हा.
नर्मदे हर.
सांगण्याकरता देव आले तरी. म्हणून आपले गुरुवर किती सांगा
चल.
हा ये.
ये, तू जा आता.
कृपा की न हो
तू जा. जा पटकन.
जो आदत तुम्हारी
हम्म. तू
कृपा की न हो आदत
बाकीच्या नाही हिनं लावते आता. हिनं लावते कुंकू. थांब.
नाही ते साथ देतील ना.
तुम्हारी
नर
धर असं.
दीनों के दिलों में जगह तुमने पाते.
जमल का धरायला? मी लावते कुंकू.
सांगा ना जे
हं, जावा.
नीट धरा.
दीन आहेत ना ते फार संतांना आवडत असतात.
हं. नर्मदे हर.
पांडुरंगाला सुद्धा म्हटलेलं आहे. अरे पांडुरंगा तुला दीन लोक किती आवडतात रे?
नर्मदे हर.
किती आवडतात? आपण म्हणून गेलो जे का रंगले आणि गांजले.
नर्मदे हर.
जे गांजलेले आणि रंजलेले याचा आपल्याला आता शब्दार्थ करायला वेळ नाही आपण तेवढं नाही सांगत.
नर्मदे हर.
म्हणून आता आईला आम्ही म्हटलं म्हणून आपले हे चालतं बोलती आई कोणत्या तरी जन्मामध्ये आपलं काहीतरी असेल गुण म्हणून आपल्याला हे त्यांचा खेळायचंय बरं का.
नर्मदे हर.
आपलं काय माहिती नाही कुठंतरी आपण सवंगडी असो पण एवढं प्रेम करणारे एवढं प्रेम करणारे.
नर्मदे हर.
माझा स्वभाव असा आहे की कुठेही छोटे मोठे कार्यक्रम असतील कुठं जायचं असलं क्षेत्रावर इकडे तिकडे तरी पण मोठ्या लोकांचं ऐकायची पहिल्या श्रवण करायची सवय आहे.
नर्मदे हर.
कारण का?
नर्मदे हर.
ज्ञानोबाराय म्हणतात श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. साम्राज्य जर तुम्हाला भुवनी सुखी नांदायचं असेल पहिलं ऐकायची सवय लावा. आम्हाला ऐकायची सवयच नाही हो. आम्हाला दुसऱ्याला सांगायची सवय आहे. आम्ही दुसऱ्याला खूप सांगतो पण ऐकावं ऐकावं. ज्यांना ऐकलं ना संत महात्म्यांचं त्यांना पुन्हा काही करावं लागत नाही.
ए नीट द्या ना.
कबीरदास महाराज म्हणतात अरे आम्ही कितीतरी सांगतो. आई रे बैमान दुनिया आई रे आई रे बैमान दुनिया आई रे. साधू संत का कोही नाही माने औरत का बहुमान. साधू संतांचं कोणी ऐकत नाही. पत्नीनं जर म्हटलं ना मला हेच आता पाहिजे लगेच मिळतं लगेच द्यावं लागतं. नाही तुला जेवणच मिळणार नाही.
हा झाले आता ह्या देतीन.
पण संत महात्म्यांचं वाक्य आवडतं का हो?
मॅडमला सांगा द्यायला काहींना. हां
तुम्ही दिलं
आपले किती
मॅडम देत.
का?
गुरुवर्य सांगतात की तुम्ही बापरे
हाँ.
कन्या पूजन केलं का?
असं कधी कधी रडायला तुम्ही गपचूप गपचूप रडते बरं का?
हाँ. मैडम आप दे दो अभी.
कारण आम्ही समोर बसतो.
आप दे दो.
कधी कधी आम्हाला लोक म्हणतात का हो तुमची तिथं फारच जागा हो तुम्ही काय रिझर्वेशन करून ठेवलं का?
दीदी मैं देती आप पकड़ो. ये मेरे को ज़्यादा जमता नहीं.
म्हटलं असं नाही हो आम्ही शेवटच्या याला बसत होतो.
मी तर तिथं राहिले होते की तो म्हणे रोट्या करणे काय म्हणलं करू लागेल तुम्हाला.
पण कधी कधी गुरुवर्य म्हणतात की चला या बाबा कोणीतरी या जे आहेत तेवढं महाराष्ट्रातले इकडचे म्हणून कुठंतरी कान्याकोपऱ्याला राहावं संतांच्याच सानिध्यामध्ये राहावं त्यांच्या दृष्टी पुढे राहावं.
तिथं आले ते मी तुमच्या पशी. रोटी करणे का? किचन में गेले ते.
कारण का कृपा कटाक्ष होईल आपल्या पदी बैसले. त्यांची कधीतरी दृष्टी आपल्यावर पडत असते आपल्याला कृपा होत असते आपले सगळे दोष नाहीसे होत असतात. आपण सदोषच आहोत आपण कुठं निर्दोष आहोत हो सांगा ना. हा? आपण सदोष आहोत. आमच्यामध्ये सगळं पडलेलं आहे सगळं काम क्रोध मद मत्सर इच्छा वासना कल्पना सगळे आहे. म्हणून जनाबाईनं तर प्रार्थना केली हो. मला ह्या कामक्रोधाने एवढा त्रास दिला ना संतांना शरण गेल्या. आपणही शरण जावं. आमच्यामध्ये जर काही आजार असेल तर डॉक्टरला स्पष्टपणे सांगावं. हे अवघड ठिकाणी माझं दुखणं मी सांगू शकत नाही असं नाही म्हण म्हणून चालत. कितीही न सांगण्यासारखा आजार असेल तरी तो डॉक्टरांना सांगावाच लागतो.
अरे पेन का राहिले? पेन काही
तसं आपल्या गुरुवर्यांच्या पुढे आल्याच्या नंतर आपल्याकडे काही जरी अवगुण असले तरी त्यांना सांगावं.
पेन पेन कशाला नाही आहे तिथं वही.
कारण कारण त्यांना नाही सांगितलं तर तुमचं कोण भलं करणार आहे? कोण तुमचं ऑपरेशन करणार आहे?
मग काही वह्या आणि काही पेन राहतात
कोण तुम्हाला त्याच्यातून मुक्ती देणार आहे?
काय?
सांगा ना.
वह्या आणि पेन.
गुरुला सांगावं.
आता एक सगळं.